नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आठ मार्चला शिवरात्र आहे आणि या शिवरात्रीचा उपवास आपल्याला कधी धरायचा, उपवास कधी सोडायचा, उपवासात कोणते पदार्थ खायचे आणि उपवासाला कुठले पदार्थ चालत नाही, त्याचप्रमाणे उपवास सोडताना हाच पदार्थ खाऊन उपवास सोडा तरच तुम्हाला या व्रताचे फळ मिळणार आहे. त्याचप्रमाणे उपवास सोडण्याची वेळ कोणती आहे या सर्व विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. महाशिवरात्र हा सण भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी उपवास केल्याने आणि आपल्या आवडत्या वस्तू भगवान शंकरांना अर्पण केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात. बेलपत्र हा महादेवाची सर्वात आवडती गोष्ट मानली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महादेवांची आणि शिवलिंगाची पूजा करायची आहे. तुम्ही या दिवशी उपवास करा अगर नका करू, तुम्हाला हे नियम पाळायचे आहे तरच तुम्हाला या व्रताचे फळ हे मिळणार आहे. हा उपवास बघा, महाशिवरात्रीचा उपवास हा सर्वजण करतात. आपल्या घरातील लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण हा उपवास करत असतात. परंतु ज्याला हा उपवास निघत असेल त्यांनीच हा उपवास करायचा आहे, कारण हा उपवास सकाळी धरल्यानंतर संध्याकाळी आपल्याला सोडता येत नाही. इतर उपवासाप्रमाणे उपवास हा आपल्याला संध्याकाळी सोडता येत नाही. हा उपवास आपल्याला दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. जसं आपण एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडतो त्याचप्रमाणे हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. त्यामुळे गर्भवती स्त्रिया असतील, ज्यांना गोळ्या औषधं चालू असतील, अशांनी हा उपवास नाही केला तरी चालणार आहे किंवा त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने हा उपवास करायचा आहे. या दिवशी महादेवाच्या शिवलिंगावर आपल्याला बेलाचं पान हे आवर्जून अर्पण करायचं आहे, कारण महाशिवरात्रीला जर का तुम्ही महादेवांची पूजा केली तर बघा तुमच्या सर्व अडचणी ह्या दूर होतात, महादेवांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. याचप्रमाणे शिवरात्रीचं हे व्रत कुमारिका उत्तम पती किंवा चांगला नवरा मिळावा यासाठी करत असतात आणि विवाहित महिला हे व्रत त्यांच्या संसारात त्यांच्या संसारात त्यांना कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी हे व्रत करत असतात. आता उपवास करताना आपल्याला चुकूनही हा एक पदार्थ या दिवशी खायचा नाहीये. बघा, वरई भगर, ज्याला वरई म्हणतात, काही ठिकाणी भगर म्हणतात, ही भगर सोमवारच्या उपवासाला किंवा महादेवांच्या कुठल्याही उपवासात खाल्ली जात नाही. तर आपण सुद्धा शिवरात्रीच्या दिवशी भगर भगरीचे पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीये.
त्याचप्रमाणे या उपवासामध्ये मिठाचा वापर केला जात नाही. बघा, आपलं समुद्री मीठ जे असतं त्या मिठाचा वापर केला जात नाही. तुम्ही त्याऐवजी सैंधव मिठाचा वापर केला तरी चालेल. शक्यतो महादेवांच्या उपवासामध्ये मिठाचे पदार्थ हे खाल्ले जात नाही. हा उपवास तीन प्रकारे केला जातो. एक म्हणजे निर्जला उपवास. निर्जला उपवासामध्ये तुम्हाला पाणीसुद्धा प्यायचं नसतं. आता ज्यांना शक्य होईल त्यांनी निर्जला उपवास केला तरी चालेल. दुसरं म्हणजे फलहार. हा उपवास शक्यतो फलहार करून घेतला जातो, केला जातो. म्हणजे या दिवशी तुम्हाला फळं खायची आहे, दूध घ्यायचं, चहा कॉफी तुम्ही फक्त घेऊ शकतात. याला फलाहार उपवास असं म्हणतात. तिसरा प्रकार म्हणजे तुम्ही या उपवासाला उपवासाचे सर्व पदार्थ खाऊन हा उपवास करू शकतात. यामध्ये फक्त तुम्हाला भगर खायची नाहीये आणि जे तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवणार आहात त्यामध्ये समुद्री मिठाचा वापर करायचा नाही, तर तुम्ही सैंधव मीठ वापरू शकतात. शक्यतो या उपवासामध्ये मीठ न वापरता पदार्थ बनवले जातात. तुम्हाला जर का साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल तर काही ठिकाणी गोड साबुदाण्याची खिचडी बनवून ही खाल्ली जाते. आता तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बघा, आता प्रत्येकाला काम करावं लागतं, जॉबला बहुतेक जण जात असतात. नुसते फळं आणि दूध घेऊन यांना उपवास करणे शक्य नसेल तर यांनी फलाहार त्याचप्रमाणे उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास केला तरी चालणार आहे. आता तुम्ही उपवास करत नसाल तर बघा, तुम्हाला या चुका या दिवशी चुकूनही करायच्या नाही. त्या म्हणजे तुम्हाला या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही, मद्यपान तुम्हाला करायचं नाहीये, मांसाहार तुम्हाला करायचा नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही उपवास सोडताना देखील जे पदार्थ बनवणार आहात ते सात्विक पदार्थ तुम्हाला बनवायचे आहे आणि या पदार्थामध्ये शक्यतो लसूण, कांदा या तामसिक पदार्थांचा वापर न करता तुम्हाला हा स्वयंपाक बनवायचा आहे आणि यावर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्याच्या अगोदर तुम्ही देवांना नैवेद्य दाखवा, त्यानंतर तुम्ही उपवास हा सोडायचा आहे. Mahashivratri vrat दोन हजार चोवीस, तर बघा या व्रताचे उपवास सोडण्याची वेळ कोणती आहे, तर शनिवारी नऊ मार्च रोजी महाशिवरात्री व्रताची सांगता होणार आहे आणि या दिवशी उपवास सोडण्याची योग्य वेळ ही सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपासनं ते दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या सोयीनुसार उपवास हा सोडू शकतात. काही ठिकाणी महाशिवरात्रीचा उपवास सोडताना दही भात खाऊन हा उपवास सोडतात. तुम्ही वरण भात, भाजी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ या पद्धतीने सात्विक आहार म्हणून तुम्ही हा उपवास सोडू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला नुसताच उपवास करायचा नाही, तर या दिवशी आपल्याला शक्य होईल तेवढी सेवा उपासना ही महादेवांची करायची आहे. तुम्ही ओम नमः शिवाय या साध्या सोप्या मंत्राचा एकशे आठ वेळा एक माळ तुम्ही जप करू शकतात. दिवसभर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. शक्य झाल्यास तुम्ही महादेवाच्या शिवपिंडीला धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, बेलाचं पान, बेलाचं फळ अर्पण करू शकतात. शक्य झाल्यास महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्ही या महादेवांचं दर्शन घेऊ शकतात. या दिवशी तुम्ही शिवलीलामृत पारायण करू शकतात. त्याचप्रमाणे शिवलीलामृत मधला अकरावा अध्यायाचं पठण करू शकतात. रुद्र अभिषेक तुम्ही करू शकतात. या गोष्टी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.